करत असताना या ठिकाणी मैयाच्या काठावर एक ऋषी तपश्चर्या करायची. त्यांचा नियम होता, रोज मैयाला स्नानाला ते जात होती. पण कालांतराने शरीर थकल्यानंतर त्यांना काही जाणं होत नव्हतं. त्यांनी विनंती केली की मैया, आता माझं शरीर मला साथ देत नाही, आता मला काही येणं होणार नाही. पण मग त्या ऋषींची तपश्चर्याच एवढी झाली की मैयाने सांगितलं, आता इथून पुढे तुम्ही येऊ नका माझ्याकडे, मी तुमच्याकडे येणार. आणि मग मैया याच स्थळावर या ठिकाणी प्रगट झाल्या. याला बुलबुला कुंड असं म्हणतात, हिंदीमध्ये बलबला कुंड, आपल्या मराठीमध्ये या ठिकाणाला बुलबुला कुंड असं म्हणतात. हे बुलबुला कुंड आपण बघू शकता. आज सुद्धा या कलीच्या कालामध्ये मैयाचा उगमस्थळ खालून आपोआप या ठिकाणी मैया प्रत्यक्ष दिसते या कुंडामध्ये येत असताना. बघा, नर्मदे हर.
नर्मदे.